चेहऱ्याची स्किन त्याचप्रमाणे हातापायाची स्किन स्वस्थ असणे खूप जरुरी आहे. आज आपण घरच्या वस्तूपासून बनवणार फेस पॅक. बाहेरच्या फेशियलने 2 ते 3 दिवस चेहऱ्यावर ग्लो येतो, पण त्यामध्ये केमिकल राहतो, त्यामुळे आपली स्किन खराब होते. चला तर पाहूया होममेड फेस पॅक. नमस्कार, Jyoti Healthy Aahar तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. सर्वात अगोदर आलू पाण्याने क्लीन करून ग्रेट करून घेऊया. सालीसकट ग्रेट केलेला आलू एका बाउलवर पातळ कापड घालून आलूचा ज्यूस काढून घेऊया. आलूने स्किन ब्राईटनेस होते. ही नॅचरल वस्तू आहे. स्किनला नुकसान अजिबात आलूने पोहोचत नाही. तसेच आलूच्या ज्यूसने चेहऱ्याला थंडावा मिळतो. हा ज्यूस साईडने ठेवूया. आता दुसरी वस्तू टमाटर घेऊया. टमाटर आलूसारखाच ग्रेट करून घेऊया. टमाटरमध्ये नॅचरल लायकोपिन असल्यामुळे चेहऱ्यावर तेजपणा येतो. टमाटरचा ज्यूस आलूच्या ज्यूसमध्ये एकत्र करून घेऊया. आता तिसरी वस्तू चंदन पावडर 1 चम्मच या ज्यूसमध्ये घालूया. चंदन पावडरने चेहरा मुलायम होतो आणि चेहऱ्यावरील दाग धब्बे, पिंपल्सला मुक्ती मिळतो. आता चौथी वस्तू चणाडाळीचे बेसन 1 चम्मच या ज्यूसमध्ये घालूया. बेसनाने चेहऱ्यावर ब्राईटनेस येतो. या सर्व वस्तू घरच्याच आहेत. या सर्व वस्तू मिक्स करून घेऊया. यामध्ये तुम्ही लिंबूसुद्धा घालू शकता, पण चेहऱ्यावर पिंपल्स असेल तर लिंबू स्किप करा. लिंबूऐवजी 2 बूंद सहद घाला. यामध्ये मी 2 बूंद सहद घालते. सहदाने चेहऱ्यावर चमक येतो आणि तुमच्याकडे जर सहद नसेल तर थोडीशी दुधावरची साय घाला. आता 2 ते 3 मिनिट हे ब्लीच रेस्ट होऊ देऊ. आता 2 ते 3 मिनिट ब्लीच रेस्ट झालेले आहेत. मी तुम्हाला हातावर लावून दाखवते किंवा तुम्ही चेहऱ्यावर सुद्धा ब्लीच हे लावून घ्या. याने चेहऱ्यावर ग्लोपणा येतो आणि टाईटपणाही येतो. पण हे ब्लीच लावते वेळेस 2 ते 3 वेळा कोट करा, कारण स्किनवर चांगली लेअर लावली तर स्किनवर छान इफेक्ट येईल.
आता अर्धा तास ही ब्लीच सुकू देऊ. हे बघा, अर्ध्या तासात आपला हात सुकलेला आहे. चेहरा किंवा हात पाण्याने क्लीन करून घ्या. याने तुमच्या चेहऱ्यावर ग्लो येईल आणि आश्चर्यचकित व्हाल. बिना केमिकल घरचा ब्लीच आपल्या चेहऱ्याला ताजा ठेवेल. ही ब्लीच तुम्ही चेहऱ्यावर, हातापायावर लावू शकता. तुम्हाला कशी वाटली ही ब्लीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ पसंत आल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.